Good morning guys, Om Sairam सगळ्यांना. अं, आपण चाललोय पदयात्रेला. आज आपला पहिला दिवस आहे पदयात्रेला. अं, आता निघालोय घरातून, बिल्डिंग आली आहे. मग मंडळात गेलो की पुन्हा कंटिन्यू करतो, तोपर्यंत स्टे ट्यून. आता पदयात्रेला सुरुवात झाली आहे. निघालोय, डोंबिवली स्टेशनला आहे. साईंच्या मंदिरात पाया पडलो आणि आता निघालोय. बघू शकता तुम्ही, आता डोंबिवली स्टेशनला पोहोचलोय. आणि आपली पब्लिक, बाबू माऊली, मनन माऊली, साईराम साईराम, आणि आपली साईराम माऊली, साईराम. इकडनं पहिल्या नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचल्यावरती तुम्हाला कनेक्ट करतो, तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. पहिल्या नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचलोय. हे आपली सगळे माऊली नाश्ता करताय. आपला नाईन्टी सिक्सचा साईनाथांचं मंदिर आहे तिकडे आपला पहिला हॉल्ट आहे. आणि आपले विनीत माऊली पालखी सोबत असतात भाई. नाश्ता करतो आणि नंतर तुमच्यासोबत कनेक्ट करतो. साईराम. आता नाश्त्याच्या हॉल्टवरून पालखी निघाली आहे. आता पुढचा दुपारचा हॉल्ट सावध जाऊ, मध्ये मध्ये भेटत राहू. ऊन लागलंय आपल्याला आता पद्धतशीर मध्ये. आपण जरा लस्सी पिऊ.
Hello guys, hello hello hello.
सगळे माऊली, विनू माऊली छास पितोय, आपण जरा लस्सी पिऊ.
खूप गरम होत होता. भाऊ चास माऊलीची जरा
आणि मनन माऊली भाई सुंदर नाही, सुंदर तुम्ही चालताना सुंदर दिसता मागून.
एकदम सुंदर. आ
त्याला खातो, थोडा पितो, नंतर तुम्हाला कनेक्ट करतो. साईराम.
जनिवावे त्वत्कृपया सकलांचे संकट निरसावे. देशील तरुते त्वद्दश कृष्णाने गावे. जय देव जय देव.
पहिल्या दिवसाचा हॉल्टवरचा पहिल्या हॉल्टचं जेवण. आपले माऊलींच्या बुके नंतर कनेक्ट करतो. जेवून झालंय, आता झोपायची व्यवस्था शोधतो मी आणि विनू. कुठे होते का झोपायची व्यवस्था बघू. झोपतो थोडा वेळ. साडेचारला साडेचारला पालखी निघणार आहे. साडेचारला पालखी निघणार आहे. वाजले तीन चाळीस झाले. बघू आता. आम्ही तुम्हाला शोधतोय, आम्ही झोपायची जागा बघतोय. आम्ही बोललो
आपण मी सांगू होतो ना, ती गली होती बघ, गलीतून तुझ्या पाठीमागे घर आहे.
प्लॅनिंग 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 चालू आहे भाई, प्लॅनिंग चालू आहे.
चला.
चला अध्यक्ष बोलले चला.
नंबर आहे. आपण चौघाच आहोत.
हा, मला नाही माहित. आता जागा शोधतो आणि झोपतो भाई. झोपून उठल्यावरती पालखी निघाल्यावरती भेटतो तुम्हाला. अं, झोपायला गेलो तर पाच पाच मिनिटं झोपलो असू आणि शिट्टी वाजली. आता आपण निघालोय, पालखी तर गेली पुढे, आम्ही आता पालखीच्या मागून निघालोय. बघू आता रात्रीचा हॉल्ट कधी पोहोचतोय. तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. जय साई, जय साई, जय साई, जय साई. चल चल चल, चला माऊली चला.
लागले पदयात्रेचे आठवण साई बंधूंची झाली. एक एक हॉलची गंमत नव्याने पुन्हा आज
पडघ्याच्या रात्रीच्या हॉलला आता पोहोचणार आहे आम्ही. व्ह्यू बघा, व्ह्यू.
रात्रीच्या हॉल्टला आलोय, फ्रेश झालो, आरती घेतली आणि आता जरा पेट पूजेचं बघतोय. जेवतो जरा, पाय खूप दुखतायत. आता भजन चालू आहे. पहिल्या दिवसाचा रात्रीच्या हॉलचं जेवण आहे.
तू फोडला का नाही फोटो?
आरती झाली, भजन चालू आहे आणि आम्ही आता जेवतोय.
फोडला का नाही तू?
आपले मंडळी
सोने बोलतोय रोज फोटो दिसतील बोलतोय. हा आज फोटो नाही ते.
जेवतो आणि नंतर व्हिडिओचा एंड करतो आजच्या दिवसाचा. तोपर्यंत जेवतो. तर असा होता आपला आजचा पहिला दिवस पालखीचा. आजचा दिवस संपला. आता आपली पब्लिक झोपलेली दाखवतो. बाबू दादा आहे तिथे, विपुल आणि तिकडे भाऊजी आहेत.
अभ्यास चालू अभ्यास चालू आहे.
फुल तयारीनिशी आले सगळे. इथे दोन चादऱ्या घातले. झोपतो, भेटू उद्या सकाळी दिवस दुसऱ्यामध्ये.
बस फिनिश बस.
सगळ्यांना ओम साईराम. उद्या भेटू दिवस दुसऱ्यामध्ये. तोपर्यंत good night guys, bye bye.
Public झोपलेला.